काय टाइम लावला तुम्ही हो?
का झाला का लिलाव?
का 64 वाल्या गाडीचं का झालं? 64 डबल केला का? किती लागला आता? डबल नाही केला. बरं, त्यात गाडी पाचशे.
मोदी सरकारच्या या एका निर्णयानं संपूर्ण कापूस उत्पादक शेतकरी उद्ध्वस्त झाला आहे.
हिंगणघाटमध्ये कापसाचा शुभारंभ खूप दिवसानंतर चालू झाला. सर्वात मोठा आमचा एक नाही का, आम्ही नाराज आहोत कास्तकार म्हणून, का उशिरा कापसाचा लिलाव म्हणजे तुम्ही शुभारंभ का केला बा? हा एक पहिला मोठा प्रश्न APMC ला आहे. आणि 8100 रुपये राज्य सरकारचा, केंद्र सरकारचा भाव हमीभाव असल्यामुळे आज कापूस इथं 66, 62, 61, 6000 अशा पद्धतीने घेतल्या जात आहे. मोठ्या प्रमाणात आपल्या APMC मध्ये कास्तकाराची लूट होत आहे. इथं आमच्या कास्तकाराचा कोणीही वाली नाही, ना APMC इथं मध्यस्थी करते, ना कोणी आपल्याला हे करते. मॉइश्चर मीटर चेक करून किंवा कोणत्याही पद्धतीनं एवढा चांगला कापूस असून या कापसाला आम्ही 8 महिने सोन्यासारखं वागवतो आणि नाही का आम्हाला कशा पद्धतीने इथं लुटतात, या पद्धतीने आपल्या सर्वांना इथं पाहायला भेटत आहे. माझं सर्व APMCच्या सर्व कर्मचाऱ्यांना, सर्व संचालकांना विनंती आहे की त्यांनी जेव्हा पण लिलाव होत आहे, राज्य सरकारने APMC याच्यासाठी काढली आहे का कोणत्याही शेतकऱ्याचं इथं नाही का शोषण होऊ नये. मला एक तरी जण सांगा, इथं एक तरी शेतकरी समाधानी आहात का तुम्ही? आज विचार करा, एकही शेतकरी जर समाधानी नाही तर मग तुमचा हा कारभार चालत कसा आहे? मला एक गोष्ट सांगा, कोणाच्या यानं तुम्ही हे करत आहे? आज साधा कापूस विकल्यानंतर आम्हाला पोराले घरी भात घेऊन जाता येत नाही. हा, अशी परिस्थिती शेतकऱ्याची करून ठेवली तुम्ही. मजुराचे पैसे काढून काय भेटत आहे आम्हाला? अरे किमान आमच्या नाही का लाजस्त होतं हे द्या तुम्ही, भीक भीक तर देऊनच राहिल्या ना भाव म्हणून. हा भाव म्हणजे भीकच आहे आम्हाला. तुम्ही त्या पद्धतीने याच्यावर चर्चा करा, कोणत्याही शेतकऱ्याचं पुन्हा शोषण होणार नाही याच्यासाठी APMCनं काही धोरण, काही नियम आखावे, बस शेतकऱ्यांकडून विनंती आहे. धन्यवाद.
पुढील भूमिका काय?
ड्रायव्हर लोक अजूनही सर्वजण एक
आक्रोश हा रास्ता आहे. आता वातावरणातल्या बदलामुळे कापसाच्या याच्या प्रतीमध्ये जे मावचर आलेलं आहे त्याच्यामुळे मार्केटमध्ये त्याचे भाव खुल्या बाजारात कमी आहे. दुसरीकडे सरकारची खरेदी CCI सुरू झाली आहे, पण CCI 8 आणि 12 टक्क्याच्या वर मावचरचा कापूस खरेदी करत नाही. दुसरी सिस्टीम त्यांनी बुकिंग आणि स्लॉट बुकिंगची केलेली आहे, त्याच्यामुळे सर्वसामान्य शेतकरी त्यांच्यापर्यंत जाऊ शकत नाही. म्हणून सरकारनं या बाजारामध्ये कापसाच्या बाजारात स्थिरता आणण्यासाठी CCIला खुल्या बाजारात उतरवावी आणि CCIनं सुद्धा व्यापाऱ्यासोबत भावाची बोली बोलावी, म्हणजे जेणेकरून शेतकऱ्याला योग्य दर मिळेल. एक गोष्ट. दुसरी गोष्ट, केंद्र सरकारनं कापसाच्या गाठीची आयात करून हे भाव पाडलेले आहेत. त्याचा आज मार्केटमध्ये कापसाचे भाव हे किमान 8 ते 10 हजाराच्या दरम्यान असते. पण हे कृती मोदी सरकारच्या या एका निर्णयानं संपूर्ण कापूस उत्पादक शेतकरी उद्ध्वस्त झाला आहे. म्हणून महाराष्ट्र सरकारनं शासकीय खरेदीमध्ये सीसीआयला खुल्या बाजारात उतरवून सरसकट कापसाची खरेदी ओपन मार्केटमध्ये करावी अशी शेतकऱ्याच्या वतीने मी मागणी करतो. शेतकऱ्यासोबत तीच चर्चा करतो आहे. ही मागणी आपण सरकारकडे करायला पाहिजे आणि आम्ही लवकरच या बाबतीमध्ये सरकारचे प्रतिनिधी जे कोणी ते SDO आमदार असेल त्यांना निवेदन देऊ. निवेदन देऊन वेळेवर आक्रमक भूमिका म्हणून आम्ही आंदोलनात्मक भूमिकासुद्धा घेऊ. पण शेतकऱ्यावर जे त्यांचा आक्रोश आहे, हा रास्त आहे, योग्य आहे. कारण सर्व इनपुटचे खर्च वाढलेले आहे, खताचे वाढले, बियाण्याचे वाढले, मजुरीचे वाढले. यावर्षी वातावरणाला उत्पादनसुद्धा कमी झालेलं आहे. सोयाबीनचं पीक पूर्णपणे उद्ध्वस्त झालेलं आहे.
भूमिका राहणार.
आम्ही ही भूमिका घेतलेली आहे, ज्या शेतकऱ्यांनी लिलावामध्ये जो भाव भेटला त्यांनी त्याला माल द्यायचा का नाही हा अधिकार शेतकऱ्यांचा आहे. ज्यांना तो माल देता येत असेल ते देईल, ज्यांना नाही द्यायचा त्याच्यावर पर्याय आपण विचार.
देखिए, मालों में मॉइस्चर है, मालों में कवड़ी है और जो भाव बिक रहा है वो आज के हिसाब से सही भाव है। सीसीआई को एक गाड़ी गई है सिर्फ इतने में, वो भी लिया कि नहीं मालूम नहीं। ये तो प्राइवेट व्यापारी है जो इतने मॉइस्चर के माल ले रहे हैं। मेरी नज़र में एपीएमसी में जो भी भाव बिक रहा है ये सही भाव बिक रहा है। एक आधी माल अभी हल्के माल होगा, मेरे को नहीं लेना है क्योंकि मेरे मिल में हल्के माल नहीं। अभी उस दिन 600 क्विंटल माल 7100 रुपये मैंने खाली किया। अभी 5 दिन हो गया, उसको 4-4 बार सुखाना पड़ रहा है। अभी ये 550 गाड़ी की आवक, एक आदमी की जिनर की लिमिट है माल लेने की। 100-150 गाड़ी अगर लूँगा तो इसकी रुई बनाने में कितने दिन लगेंगे। माल किसान का कोई दोष नहीं है, माल गीले है मंजूर है, मगर माल गीले है तो उसका प्रोसेसिंग भी होना चाहिए। अभी अगर 4 दिन से 3 दिन से यहाँ गाड़ी आके खड़ी है, बंद है, तो अंदर के अंदर वो माल का क्या हाल हुआ है। रुपए के 2 आठाने हमारे भी होना चाहिए। हम नहीं चाहते कि किसान को ये भाव मिले, किंतु माल के प्रत देख के ही भाव जाएंगे कि नहीं। अब यह 7,000 बिका, 6,900 बिका, तो कोई माल 6500 भी बिक रहा है। माल देख के भाव 4, 5, 6 व्यापारी है यहाँ पे, हर आदमी की अपनी लिमिटेशन है माल लेने की। ये बात तय है कि किसान परेशानी में है, इसका फायदा व्यापारी नहीं उठा रहे। व्यापारी एपीएमसी हिंगनघाट में जितने ज़्यादा से ज़्यादा भाव दे सकते उतने दे रहे। हमको मालूम है कि आज के तारीख में जो माल लिया है इसमें हमारे घर से पैसे जाने वाले, किंतु अब किसान ने माल लाया है, ये माल लेना पड़ेगा रीजनेबल रेट में। किसान का भी नुकसान नहीं और हमारे भी रुपए के आठाने नहीं होना चाहिए।